बेळंकी सरपंच चषक स्पर्धेत खंडेराजुरीचा ॲनाकोंडा स्पोर्ट्स ठरला अंतिम विजेता. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी, तालुका मिरज येथे मिरज पूर्व भागातील क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी सरपंच चषक 2025 पर्व पहिले आयोजित करण्यात आले होते. दिनांक 9 एप्रिल ते 13 एप्रिल अखेर 5 दिवस क्रिकेट सामने चालू होते. यामध्ये एकूण 24 संघांनी सहभाग घेतला होता. रविवार दिनांक 13 रोजी उपांत्य फेरी व अंतिम सामना पार पडला. यामध्ये अंतिम विजेत्या पदासाठी ॲनाकोंडा स्पोर्ट्स खंडेराजुरी व युगल स्पोर्ट्स रांजणी यांच्यामध्ये अटीतटीची लढत होऊन ॲनाकोंडा स्पोर्ट्स खंडेराजुरी अंतिम विजेता ठरला व सरपंच चषक स्पर्धेतील प्रथम क्रमांकासाठी 31,111 रुपये सरपंच सौ सारिका शिंदे यांच्या वतीने ठेवण्यात आले होते. ते बक्षीस या संघाने मिळवले. इतर विजेते संघ व बक्षीस पुढीलप्रमाणे. द्वितीय क्रमांक ईगल स्पोर्ट्स रांजणी, बक्षीस रुपये 21,111, प्रायोजक होते देवराज बागल, सांगली. तृतीय क्रमांक लायन्स स्पोर्ट्स इरळी, बक्षीस रुपये 11,111, प्रायोजक होते सुरेश यंगारे, बेळंकी व चतुर्थ क्रमांक गिरलिंग स्पोर्ट्स कुटकोळी, बक्षीस होते 7,111, प्रायोजक होते अण्णाप्पा भानुसे, बेळंकी. तसेच मॅन ऑफ the सिरीजचे प्रायोजक होते प्रणव देसाई, शिपूर. सर्व विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते शिल्ड व बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी माजी मंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष देवजी साळुंके, सरपंच सौ सारिका शिंदे, डॉक्टर महेशकुमार शिंदे, संताजी गायकवाड, सनी कोरे, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, प्रदीप कोडक व पद्मनाभन जाधवराव इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संपूर्ण सामन्याचे आयोजन जय महाराष्ट्र ग्रुपने केले होते. त्यामध्ये राहुल कुलकर्णी, बसवराज धूप, दिग्विजय इनामदार, प्रथमेश शिंत्रे, किरण नाईक, महेश गायकवाड, किरण गायकवाड, भरत गायकवाड यांनी बहुमोल परिश्रम घेतले. स्पर्धा प्रमुख राहुल कुलकर्णी व बसवराज धूप यांनी नियोजन केले होते. संपूर्ण सामन्याचे खास शैलीत प्रशांत नांगरे कुची यांनी समालोचन केले होते. पाहूया विजेत्या संघाने दिलेली बोलकी प्रतिक्रिया.
सारख्या पूर्ण ग्रामीण भागापर्यंत क्रिकेट पोचलं आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी या वर्षी घेतलेल्या या सामन्यात तरुणांनी सहभाग घेतला आणि अतिशय मोठा उत्साह दाखवत या स्पर्धेची आज सांगता झाली. विजय मिळवणाऱ्यांना पारितोषिकं मिळाली. ज्यांनी सहभाग घेतला त्यांचाही तेवढाच या ठिकाणी यामध्ये सहयोग आहे आणि त्यांचे तेवढेच परिश्रम आहेत. या पुढील काळात जिंकणं आणि हरणं हे या स्पर्धेच्या याच्यातलं एक प्रक्रिया आहे, परंतु हरला याचा अर्थ खेळ संपला असं होत नाही.
याचे अनुभव लक्षात घेऊन पुन्हा पुढील प्रसंगात आपण उभं राहणं हे अत्यंत गरजेचं आहे.
नमस्कार, ST न्यूजमध्ये महाराष्ट्रातील सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बेळंकी गावात गेली 4 ते 5 दिवस ज्या टुर्नामेंट चालू होत्या त्यामध्ये सरपंच चषक 2025 पर्व पहिले आणि या टुर्नामेंटचं संपूर्ण नियोजन केलं होतं जय महाराष्ट्र यांनी पूर्ण 4 ते 5 दिवसाचं नियोजन केलं होतं आणि याच ठिकाणी आज शेवटचा दिवस, आज अंतिम सामने या ठिकाणी झालेले आहेत. तर हे दोन उपांत्य फेरीतले सामने जिंकून तिसऱ्यांदा हा सामना इथं प्रथम क्रमांक जिंकलेला आहे तो खंडेराजुरीचा
स्पोर्ट्स खंडेराजुरी.
ॲनाकोंडा स्पोर्ट्स खंडेराजुरी. तर आपण आज हे पहिलं चषक आणि 31,000चं पहिलं बक्षीस जिंकल्यानंतर आज त्यांची भावना काय होऊ शकते, आपण जे कॅप्टन आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर नमस्ते, काय प्रतिक्रिया होऊ शकेल आपल्या ह्या भावनेबद्दल?
नमस्कार.
बोला.
मला असं वाटतं की ॲनाकोंडा स्पोर्ट्स खंडेराजुरी हा संघ बांधणी चालू झाली 3-4 वर्षापूर्वी. ते बांधणी चालू केल्यापासून आम्ही मला वाटतं खूप स्पर्धेत सेमीफायनलमध्ये गेलो, कधी फायनलमध्ये गेलो, पण ट्रॉफी म्हणजे जे चॅम्पियन्स पहिला क्रमांक कधी मिळवला नव्हता, तो आज मिळवला. याचा आनंद खूप आहे आणि माझ्या सर्व संघ सहकाऱ्यांना खूप खूप अभिनंदन आणि असंच त्यांनी आपला खेळ उंचवत राहावा अशी माझी अपेक्षा. आणि दररोज प्रॅक्टिसमुळेच हे होऊ शकते हे त्यांनासुद्धा समजलं आहे आणि मला वाटते त्यांनी हे कंटिन्यू करावं अशी माझी अपेक्षा आहे.
एकत्रित आणण्यासाठीच्या ज्या स्पर्धा होतात त्यामध्ये बेळंकी हे केंद्र बनलेलं आहे मिरज तालुक्यात. त्यांनी ग्रामीण संघांसाठीच्या ह्या स्पर्धा आयोजन केल्या. इतर स्पर्धांमध्ये शहरी गट, ग्रामीण गट असे वेगवेगळे गट असतात, पण यांनी यावेळेला एक नवीन उपक्रम सुरू केला ज्यामध्ये फक्त ग्रामीण संघांनाच चालना दिली गेली आणि त्यामुळे मल्लेवाडी, एरंडोली, आरग, बेडग यासारखे नवीन संघ यावेळेला यांनी स्पर्धेत उत्स्फूर्त भाग घेतला. आणखीन एक आमचं एक कायमचं धोरण असं होतं की नॉकआउट स्पर्धेपेक्षा तुम्ही लीग स्पर्धांना चालना द्या, की जेणेकरून कसाही खेळाडूंचा आणि संघांचा एक दिवस हा त्या स्पर्धेसाठी त्या दिवसासाठी मोडतच असतो, जेणेकरून या लीग स्पर्धांमधून त्यांना एका प्रवेशफीमध्ये 2 सामने खेळण्याची संधी मिळतात आणि त्यातून सर्व संघांनी, नवख्या संघांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. ते धोरण अतिशय चांगल्या पद्धतीनं राहुल कुलकर्णी साहेब, आमच्या असोसिएशनचे सहसंचालक आहेत बसवराज धूप, असोसिएशनचे संचालक आहेत गणेश सोड्डे, इतर आणि त्यांना चालना देणारे, त्यांना प्रोत्साहित करणारे या बेळंकी गावातले त्यांचे सहकारी, त्यांची टीम, यांचं खरंच मी त्यांना धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. आणि त्याहून म्हणजे आमच्या खंडेराजुरी संघाचा हा पहिला विजय आहे. सांगली जिल्हा असोसिएशन स्थापन झाल्यानंतरची ही मान्यताप्राप्त पहिली ट्रॉफी जिंकलेली आहे. आमच्या संघाचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. आमचा संघ पूर्ण फेअर अँड क्लिअर क्रिकेट खेळतो. कोणतंही फ्रॉड क्रिकेट नाही, कोणतंही मैदानात कुठं दंगा नाही. जवळजवळ 4 वर्षात आमच्या संघानं 5 ते 6 लाख रुपये प्रवेश फीसाठी घालवलं असेल, पण कोणतीही तक्रार नसते. आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सुद्धा साधी यांची तक्रार नसते कोणतेही. हा विजय आमच्या गावच्या क्रिकेटसाठी, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदनही व्यक्त करतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.